14 डिसेंबर शनिवार गुरुकुल आश्रम शाळा देवलापार येथे माजी विद्यार्थ्यांचा मेळावा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मिलिंदजी परांडे, केंद्रीय संघटन महामंत्री, विश्व हिंदू परिषद उपस्थित होते. मेळाव्यामध्ये गुरुकुलचे माजी विद्यार्थी महाराष्ट्राच्या विविध भागातून विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करत असल्याचं ठळकपणे दिसून आले. काही माजी विद्यार्थी आदर्श शेतकरी, व्यावसायिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार म्हणून कार्यरत आहेत, तर काही स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी आदर्श व सक्रिय कामगिरीचा वारसा जपल्याचं या मेळाव्यात प्रकर्षानं जाणवलं. या कार्यक्रमासाठी विदर्भ प्रांत मंत्री प्रशांतजी तितरे, प्रांत संघटन मंत्री विष्णूजी देशमुख, प्रांत सेवा प्रमुख रामजी लोखंडे, सहसेवा प्रमुख रवी किरणजी चर्चन, कोषाध्यक्ष विजयरावजी शेंडे काका, माजी विद्यार्थी सुरेंद्रजी, जिल्हा मंत्री मंगलप्रसाद घुगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक अनमोलजी राऊत, अनिल कंगाली, विनायक पंडेसर, विलास वासनकर सर, तसेच गुरुकुल अधीक्षक दिनेशजी ठाकरे, अर्चना जांगडे आणि इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमात सहभागी झाले. मेळाव्याचं सूत्रसंचालन माजी विद्यार्थिनी कुमारी अश्विनी कोकडे हिने केले, तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ शिक्षिका विजया सावरकर यांनी केले. मिलिंदजींनी माजी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करत देशसेवा आणि समाजसेवेत आपले योगदान देण्याचं आवाहन केलं. तसेच त्यांनी क्रांतिकारकांच्या जीवनाचा अभ्यास करून आपले जीवन समृद्ध करण्याचा सल्ला दिले. विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेऊन समाजाला आदर्श बनावे आणि राष्ट्र उभारणीत आपले योगदान द्यावे असं त्यांनी स्पष्ट केले. Garja Maharashtra 24 न्यूज करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.